नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. विविध कार्यक्रमाअंतर्गत ही पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी सतरा हजारापासून तर साठ हजारापर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. काही पदं डायरेक्टली मुलाखतीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे, तर काही पदांसाठी गुणांकन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे. कोणकोणती पदं भरली जाणार आहे, कशा पद्धतीने भरली जाणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. त्याची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विविध कार्यक्रमांतर्गत ही पदभरती केली जाणार आहे, जसे की राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ऑडिओलॉजिस्ट, टेक्निशियन, पॅरामेडिकल वर्कर सारखी महत्वाची पदं भरली जाणार आहे. ऑडिओलॉजिस्ट या पदासाठी तुमची ऑडिओलॉजीमधनं पदवी आणि दोन वर्षाचे एक्सपिरियन्स असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पंचवीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या पदांसाठी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचे जे पद आहे टेक्निशियन, एक जागा असणार आहे. बारावी सायन्स आणि डेंटल टेक्निशियनचा डिप्लोमा तुमचा असेल तर तुम्ही या पदांसाठी ऍप्लिकेशन करू शकणार आहात. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. पासष्ट वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र साठ वर्षानंतरच्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे पॅरामेडिकल वर्कर, दोन जागा असणार आहे. बारावी आणि पीएमडब्ल्यूचा डिप्लोमा किंवा सर्टिफिकेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना आणि त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष अट या ठिकाणी असणार आहे. पुढचं जे कार्यक्रम आहे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत मेडिकल ऑफिसर एमबीबीएस या पदाची ही भरती असणार आहे, ज्यासाठी एमबीबीएस तुमचं असणं आवश्यक असणार आहे. साठ हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर या पदाची भरती केली जाणार आहे. यासाठी दिलेल्या विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आणि अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. नंतर मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या कार्यक्रमाअंतर्गत एमपीडब्ल्यू मेलचं पद भरलं जाणार आहे. तीन जागा भरल्या जात आहे, ज्यासाठी बारावी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. यासाठी तुम्हाला अठरा हजार रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. ज्या उमेदवारांकडे अनुभव असणाऱ्या अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर पंधरावा वित्त आयोगांतर्गत तुम्ही बघू शकता मेडिकल ऑफिसर एमबीबीएस चे दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यासाठी एमबीबीएस किंवा बीएसएमएस तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्यासाठी किती पगार दिला जाणार आहे, काय वय असणार आहे, त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, स्टाफ नर्स हे दुसरं जे पद आहे, यासाठी जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग तुमचं असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी तुम्हाला वीस हजार रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो, ज्या उमेदवारांकडे अनुभव असणाऱ्या अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर एमपीडब्ल्यू मेल दोन जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी बारावी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील लोकांना अडतीस वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील लोकांना त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लिकेशन करता येणार आहे. त्यानंतर बीपीएचयू याच्या अंतर्गत अँटोमॉलॉजिस्ट, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ सारखी महत्वाची पदं भरली जाणार आहे. अँटोमॉलॉजिस्टसाठी एम एस सी झुलॉजी आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टसाठी कोणतेही मेडिकल ग्रॅज्युएशन, तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी बारावी सायन्स आणि रिलेटेड सब्जेक्टचा डिप्लोमा तुमचा असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये हे जे वरचे दोन पद आहे यासाठी खुल्या प्रवर्गातील लोकांना अडतीस वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील लोकांना त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लिकेशन करता येणार आहे. मात्र प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी पासष्ट वर्षापर्यंत तुमचं वय असेल तरी देखील तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहात. नंतर मित्रांनो, पॉलिक्लिनिक या कार्यक्रमाअंतर्गत physician, obstetrician, gynaecologist, paediatrician, ophthalmologist, dermatologist, psychiatrist आणि एन टी स्पेशालिस्ट सारखी महत्वाची पदं भरली जाणार आहे. आता मित्रांनो, उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती या ठिकाणी दिल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर अप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत एमबीबीएस या पदाकरता उमेदवार उपलब्ध न झाल्यास असं पद बीएमएस या उमेदवारांकडून हे भरलं जाणार आहे. सदर पद जे आहे ते कंत्राटी स्वरूपाचे असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या कालावधी करता हे पद भरलं जाणार आहे. एकत्रित मासिक मानधनावरती हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अकरा महिने एकोणतीस दिवस अजून कालावधी तुम्हाला या ठिकाणी वाढवून दिला जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुमच्याकडे शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा अनुभव असेल तरच त्या ठिकाणी तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा खाजगी अनुभव या ठिकाणी चालणार नाही. तसंच काही पदांकरता तत्सम काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडणं बंधनकारक असणार आहे. उमेदवारांची निवड ही फक्त गुणवत्तेनुसारच या ठिकाणी केली जाणार आहे. साठ वर्षावरील अर्जदारांकरता जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणे शारीरिक योग्यता प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडणं या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. विहित नमुन्यात तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी पीडीएफ दिली आहे पीडीएफच्या शेवटी दिली आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करायचा, व्यवस्थित भरून तो तुम्हाला दिलेल्या ऍड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेनुसारच मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. मेरिट लिस्ट तयार करताना तुम्ही बघू शकता अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेले गुण, तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हता आणि तुमच्याकडे असलेला शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा अनुभव या सगळ्यांचे एकत्रित गुण करून शंभर गुणांपैकी या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, अर्जाचा नमुना मी जो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र तसेच तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवाचे प्रमाणपत्र जोडून ते तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये बंद करायचे आहे आणि त्या लिफाफ्यामध्ये ठळक अक्षरात तुम्ही ज्या पदाकरता अर्ज देता त्या पदाचं नाव, ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करता त्या प्रवर्गाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेला इन्व्हेलोप तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये सादर करायचा आहे. आता यामध्ये मित्रांनो खुल्या प्रवर्गातील लोकांना एकशे पन्नास रुपये, तर राखीव प्रवर्गातील लोकांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून या ठिकाणी पे करू शकणार आहे. क्यू आर कोड देखील मी आपल्या या पीडीएफ मध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यात शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो स्कॅन करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर तुम्ही जे पेमेंट करणार आहे म्हणजे नोंदणी शुल्क तुम्ही या ठिकाणी भरणार आहे, त्या नोंदणी शुल्काची पावती देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. अर्जावरती तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो दिलेल्या ठिकाणीच या ठिकाणी पेस्ट करणं आवश्यक असणार आहे. बाकी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे, त्याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकणार आहे. बाकी तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट जोडणं देखील आवश्यक असणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालूच असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता मित्रांनो जे काही पद आहे जसे की वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस, राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत कार्यक्रम व्यवस्थापक, पंधरावा वित्त आयोग नागरी आयुर्वर्धनी केंद्र, वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस व पॉलिक्लिनिक जाहिरातील सर्व पदांकरता डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत आयोजित करण्यात येणार आहे. हे जे पद या ठिकाणी सांगितले या पदांकरता डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे आणि हा इंटरव्ह्यू तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर, भंडारा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्याची पूर्ण रूपरेखा तुम्ही या ठिकाणी बघू शकता आहात. सर्वप्रथम तुमची या ठिकाणी दहा ते अकरा वेळेमध्ये नोंदणी केली जाणार आहे. नंतर अकरा ते बारा या वेळेमध्ये अर्जाचा डाटा एंट्री केला जाणार आहे. नंतर बारा ते दोन या वेळेमध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे आणि तीन ते पाच या वेळेमध्ये फायनल मेरिट लिस्ट तुमची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मात्र बाकीचे जे पद आहे त्या पदांकरता नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज दिलेल्या ठिकाणी पाठवणं आवश्यक असणार आहे. अर्ज पाठवण्याचं ठिकाण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद परिसर, भंडारा हा तुमचा ऍड्रेस असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता तुम्ही अर्जाचा नमुना या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ लावायचा आहे, संपूर्ण पर्सनल माहिती, एज्युकेशनल माहिती, अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची डिटेल तुम्हाला जोडायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता प्रत्येक कार्यक्रमाअंतर्गत तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन करत असाल तर प्रत्येक कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळे ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत हा अर्जाचा नमुना असणार आहे. तसेच खाली तुम्ही गेला तर बघू शकता पंधरा वित्त आयोग अंतर्गत वेगळा अर्ज नमुना असणार आहे. तुम्ही कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत अप्लाय करत असाल त्या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला तुमचा अर्ज डाउनलोड करायचा आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.